जानकी जीवन स्मरण जय जय राम. नाम सद्गुरूकडून घेणं श्रेयस्कर. नाम सद्गुरूकडून घेणं जरूर आहे की ते आपणच आपल्या आवडीप्रमाणे घेतलं तरी चालेल? वास्तविक भगवंताचं नाम स्वतःसिद्ध आहे आणि परिपूर्ण आहे. त्याला दुसऱ्या कुठून पूर्णता प्राप्त करून घ्यायची असते असं नाही. म्हणून सद्गुरूकडून घेतलेलं नाम आणि आपण स्वतःच्या पसंतीने घेतलेलं नाम ह्यात फरक करता येत नाही. तरीसुद्धा सद्गुरूकडून घेतलेल्या नामाचं वैशिष्ट्य आहेच. ते असं की तो त्या नामाच्या पाठीशी सत्तारूपाने असतो आणि आपल्याकडून नामस्मरण होण्यात त्याची आपल्याला फार मदत होते. त्यामुळे आपल्या हातून होत असलेलं नामस्मरण त्याच्या सत्तेनेच होतंय ही जाणीव राहून मी नामस्मरण करतो अशा तऱ्हेचा अहंकार उत्पन्न व्हायला वावच राहत नाही. सद्गुरूच्या आज्ञेचं पालन करता करता साधकाला नामाची गोडी लागते आणि नाम पोटभर घेतल्यानं त्याचा आत्मा तृप्त होतो. म्हणून सद्गुरूकडून नाम घेणं जरूर आहे. सद्गुरू भेट होईपर्यंत मात्र आपण आपल्याकडून नामस्मरण करीत राहणं आवश्यक आहे, कारण ते नामस्मरणच आपल्याला सद्गुरूची भेट करवून देईल. तसं पाहता आधी संताची भेट होणं कठीण आणि समजा भेट झाली तरी त्याच्यावर विश्वास बसणं त्याहून कठीण. म्हणून नामाचं साधन चालू ठेवावं. खडीसाखर ठेवली म्हणजे मुंगळ्यांना आमंत्रण करावं लागत नाही, ते आपोआप तिचा शोध काढीत येतात. तसं तुम्ही खडीसाखर बना म्हणजे संत तुमच्याकडे धावतच येतील. खडीसाखर बना म्हणजे संतांना आवडेल असं वर्तन करा. संतांना काय आवडतं? भगवंताचं अनुसंधान आणि अखंड नामस्मरण. याशिवाय दुसरी कोणतीही गोष्ट त्यांना प्रिय नाही. म्हणून आपल्या हृदयामध्ये नामाची ज्योत अखंड तेवत ठेवा. सद्गुरू तुमचा शोध घेत येतील आणि तुमच्यावर कृपेचा वर्षाव करतील. आता अशा रीतीने सद्गुरूने नाम दिल्यावर एखाद्याला असं वाटेल की मी राम राम असं म्हणत होतोच आणि आता सद्गुरूने तेच सांगितलं, तर मग यात काय मोठं झालं? पण यातच विशेष आहे, कारण यात मी करता हा अभिमान टाकावा लागतो. सद्गुरूकडून नाम घेतलं म्हणजे आपल्या कर्तेपणाच्या अभिमानाला वाव राहत नाही. मिठाचा एकच खडा खीर नासवायला पुरेसा असतो, त्याप्रमाणे अभिमान हा सर्व साधन नासवायला कारणीभूत होतो. म्हणून अभिमान टाकणं ही गोष्ट फार महत्त्वाची ठरते. भगवंताचं नाम हे औषध समजावं, भगवंताची प्राप्ती हे त्याचं फळ. जरूर तेवढंच करणं म्हणजे सांगितलेलं तेवढंच करणं, जास्त न करणं हे त्याचं अनुपान समजावं. औषध मात्र थेंब थेंब आणि सतत पोटात गेलं पाहिजे. तात्पर्य, साध्या शब्दांचा सुद्धा आधार मोठा असतो, मग भगवंताच्या नामाचा आधार केवढा मोठा असेल.
जानकी जीवन स्मरण जय जय राम.